नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तर बघा, मी अर्धा किलो गाजर आणलेत, ती स्वच्छ धुवून खिसून घेतल्यात. त्यामध्ये बघा आता मी अर्धा अर्धी वाटी साखर घेतली, ही दुधाची साय आहे अर्धी पाऊण वाटी, ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि बदाम आहेत ते, आणि तुम्हाला जे आवडतील ते घ्या किंवा कमी जास्त प्रमाण त्याचं करू शकता. आणि हे तूप घेतले मी दोन तीन चमचे, आणि मी ही वेलची पावडर घेतली, ही वेलची जायफळ मिक्स आहे. तर आता आपण हलवाला आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये तूप घालूया. कढई तापल्यावर एक दोन तीन चमचे तूप घालायचं. आता तूप कडले तर आता हे बघा गाजर घालूया याच्यात किसलेलं. हे बघा आता हे गाजर चांगले तुपात भाजून घेऊया, चांगले पाच मिनटं चार पाच मिनटं भाजून घेऊया व्यवस्थित. आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झाली तर म्हटलं काय तर गोडधोड खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करूया. बघा असं गाजर परतून घ्यायचं. तुम्हाला जर गाजर किसायचा कंटाळा येत असेल तर सरळ गाजराचे तुकडे करायचे आणि कुकरला शिजवून घ्यायचं, थोडं दूध घालायचं आणि ते मॅशरनं मॅश करायचं, नंतर साखर घालायची. झाला गाजराचा हलवा तयार. पाच मिनटं चांगला हलवून घ्यायचं गाजर व्यवस्थित. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि बाजारात आता गाजर सध्या भरपूर आहे, त्यामुळे म्हटलं आज गाजराचा हलवा बनवूया. या सीझनमध्ये मी गाजराचा हलवा बनवलाच नव्हता, त्यामुळे आज बनवूया म्हटलं. तर बघू शकता तुम्ही, मी चार पाच मिनिटं चांगलं परतून घेतलं तुपात गाजर. आता हे झाले तयार. आता ह्यामध्ये दूध घालूया. दूध घालायचं, साय पण घालायची दुधाची. दुधाची साय घातली. आता हे दूध आटापर्यंत चांगलं आपल्याला हे करून घ्यायचं. बारीक गॅसवर एक दहा मिनटं शिजू द्यायचं याला व्यवस्थित. आता थोडा वेळ झाकून ठेवूया.
बघा, एक सात आठ मिनटं मी गाज हलवा शिजवून घेतला आहे गाजराचा. आता बघा, अजून पाणी आहे, जरा गॅस मोठा करायचा आणि हे पाणी आटवून घ्यायचं चांगलं. ते दूध आटत आले. आता यामध्ये साखर घालूया. साखर जास्त घालायची नाही, कारण मुळात गाजर गोड असतात. बाकीच्या गोड पदार्थात आपण कमीत कमी अर्धी तर साखर घालतो आणि यामध्ये थोडी साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकताय. साखर शक्यतो कमीच घाला. दोन मिनटं याला हलवूया. दूध पूर्ण आटत आले. तर तुम्हाला जास्त कोरडा पाहिजे काही थोडंसं दूध चालते बघा, त्याप्रमाणे. एक दोन मिनटं शिजवून घेऊया. बघा, एक दोन तीन मिनटं शिजवल्यावर दूध पूर्ण आटले. साखरेचं जे पाणी झालं होतं ते पण आटत आले. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. थोडी वेलची पावडर घालायची, एक मिनिटभर हलवून घ्यायची. गॅस मोठा करा म्हणजे ते पाणी आटून जाते, साखरेचं जे पाणी झालेलं आहे ते. गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. बघा, मी तुपात भाजून थोडंसं बारीक केले. तुम्हाला जास्त बारीक करून घालायचे असतील तर घालू शकताय आणि कमी जास्त प्रमाणात किती घालायचे ते घालू शकताय. तर आता बघा, गाजराचा हलवा तयार आहे. तर बघा, मला गाजराचा हलवा बनवायसाठी एक अर्धा तासाचा वेळ लागला. तुम्ही पण करून बघा, कसा झालाय सांगा. आवडला असला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला चांगलं समृद्धीचं, सुखाचं, ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं जाऊ दे.